नमस्कार मित्रांनो, अध्यात्म रहस्य तीनशे साठ डिग्री या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. या चॅनलचा उद्देश प्राचीन भारतीय अध्यात्म, देवी देवतांच्या अद्भुत कथा, अनुभव, प्राचीन मंदिरांचे गूढ रहस्य, संत विचार तसेच दैवी आणि इतर शक्तींचे वैज्ञानिक व आध्यात्मिक विश्लेषण लोकांच्यापर्यंत पोहोचवणे हे आहे. येथे तुम्हाला देवी देवतांच्या प्रेरणादायक व चमत्कारिक कथा, प्राचीन मंदिरामागील रहस्य, आत्मसाक्षात्कार व आध्यात्मिक अनुभव, देवी शक्ती, वाईट शक्ती तसेच भूत प्रेतात्मा यांचे इतरांना आलेले अनुभव तसेच लोकांनी केलेले त्यांचे निवारण तसेच तंत्र मंत्र यातील तज्ज्ञ व्यक्तींच्या, साधू संतांच्या आणि अनुभवी लोकांच्या मुलाखती हे सर्व आपणास आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आम्ही जे व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्या अंतर्मनाला नक्कीच स्पर्श करतील आणि आध्यात्मिक उन्नतीच्या तसेच संरक्षणाच्या मार्गावरती घेऊन जातील. म्हणून आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका, कारण इथे सुरू होतो आहे तुमच्या आध्यात्मिक प्रवासाचा गोड आणि दिव्य अध्याय. देवधर्म, दिव्यता आणि अदृश्य जगाचा शोध हे सर्व काही एकाच ठिकाणी. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही अडचण तर येत असतेच. त्यामध्ये माणूस ज्यावेळी त्या अडचणीवरती मात करायला जातो त्यावेळी सर्व मार्ग अवलंबून झाल्यानंतरही त्याला मार्ग सापडत नाही. तेव्हा शेवटचा एक मार्ग सगळ्यांना दिसतो, तो म्हणजे अध्यात्म. मग त्याच्यामध्ये श्रद्धा आली, अंधश्रद्धा आली, दैवी शक्ती आली किंवा इतर बाहेरील शक्ती, या सगळ्यांचा अनुभव बऱ्यापैकी लोकांना आलेला असेलच. मग आता तो विषय म्हणजे कोण म्हणतं नजर लागली, तर कोण म्हणते अमुक अमुकने करणी केली, तर कोणाला बाहेरवाद झाला, तर कोणाला अमुक अमुक दोष लागला, असं बरंच काही. मग आता या कलियुगामध्ये ही विद्या, हे तंत्र, हे मंत्र कुठून आले, कसे आले व त्याचा प्रभाव अजूनपर्यंत कसा आहे, आज आपण पाहणार आहोत. याची सुरुवात कोणी केली, कुठून केली, कशी केली? तर मित्रांनो, याचे उत्तर एकच आहे. कलियुगामध्ये याची सुरुवात गुरु परंपरा आणि गुरुभक्तीच्या जोरावरती आदिनाथ म्हणजेच भोलेनाथ शिवशंकर यांच्या व अवधूत चिंतन दत्तगुरु माऊली यांच्या मार्फत नवनारायण म्हणजेच कलियुगातील नवनाथ यांनी केली. तर आता हे नवनाथ म्हणजे कोण, कोणकोणते नाथ, तसेच त्यांनी ती सुरुवात का केली, कशी केली याची माहिती मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सदर माहिती धोंडीसुत श्री मालुकवी यांनी रचलेल्या श्री नवनाथ भक्तिसार या पवित्र ग्रंथातून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्यासमोर कथा सारांश स्वरूपात आपणापर्यंत पोहोचवून श्री नवनाथांचा कृपाशीर्वाद सर्वांना देण्याचा छोटासा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करीत आहोत. आता सुरुवात करूया आपल्या पहिल्या कथेला. तर ही कथा म्हणजेच नवनाथांच्या अवतारांची पूर्वकथा. त्यामध्ये शंकराकडून पार्वतीस झालेले उपदेश व पहिले नाथ म्हणजेच मच्छिंद्रनाथ यांचा जन्म कसा झाला हे आपण पाहणार आहोत. द्वापार युग संपत आले होते आणि पुढे येणाऱ्या कलियुगाच्या प्रभावामुळे भक्ती महात्म्य कमी होऊन पृथ्वीवरती लगेच अधर्म वाढू नये, तसेच कलियुगामध्ये धर्माचाही समतोल राहावा यासाठी भक्ती महात्म्य वाढवून लोकांचा उद्धार करण्याच्या दृष्टीने भगवान श्रीकृष्णाने एक विशेष सभेचे आयोजन द्वारकेमध्ये केले होते. या सभेमध्ये मोठे ऋषी, देवी देवता व विशेषत म्हणजे नवयोगेश्वर म्हणजेच नारायण यांचा अंश असलेले नवनारायण यांनाही आमंत्रित केले होते. त्यामध्ये कवी नारायण, हरिनारायण, अंतरिक्ष नारायण, प्रबुद्ध नारायण, पिप्पलायन नारायण, अविहोत्र नारायण, द्रुमिल नारायण, चमस नारायण आणि करभजन नारायण असे नवनारायण यांना श्रीकृष्णांनी आवर्जून बोलवून आपल्या जवळ बसवले होते. त्यानंतर द्वारकेमध्ये श्रीकृष्णांच्या निमंत्रणाने शिवपार्वती यांचेही आगमन झाले. त्यावेळी श्रीकृष्ण यांनी त्यांना आलिंगन देऊन त्यांना व सर्वांना गौरवले व कनकासनी बसवले व षोडशोपचारे त्या सर्वांची पूजा केली. त्यानंतर नवनारायणांनी श्रीकृष्णांना विचारले, आम्हास कोणत्या कार्यासाठी आपण बोलवले आहे? त्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले, कलियुगामध्ये तुम्हाला भक्ती महात्म्य वाढवण्यासाठी तुम्हास व आम्हास अवतार घ्यायचे आहेत. यावेळी सभेमध्ये कोणीतरी म्हणाले, हे द्वारकाधीश, कोणी कोणी कोणता कोणता अवतार घ्यायचा आहे? त्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले, कवी नारायण यांनी मच्छिंद्रनाथांचा अवतार घ्यावा व हरिनारायण यांनी गोरक्षनाथांचा अवतार घेऊन मच्छिंद्रनाथांचा शिष्य व्हावे. त्याच्यानंतर अंतरिक्ष नारायण यांनी जालिंदरनाथांचा तसेच प्रबुद्ध नारायण यांनी कानिफनाथांचा अवतार घेऊन जालिंदरनाथांचा शिष्य म्हणून मिरवावे. त्यानंतर पिप्पलायन नारायण यांनी चरपटीनाथांचा व अविहोत्र नारायण यांनी नागनाथांचा व द्रुमिल नारायण यांनी भर्तरीनाथांचा तर चमस नारायण यांनी रेवणनाथांचा व करभजन नारायण यांनी गहिनीनाथांचा अवतार घ्यावा. तसेच कवी वाल्मिकी यांनी तुलसीदास यांचा, व्यासमुनी यांनी जयदेव आणि उद्धव यांनी नामदेवांचा आणि जांबुवंत म्हणजेच बलराम यांनी पुंडरीकांचा आणि मी म्हणजे स्वतः श्रीकृष्ण म्हणाले मी ज्ञानदेव यांचा अवतार घेईन आणि श्री भोलेनाथ शिवशंकर यांनी निवृत्तीनाथांचा आणि ब्रह्मदेवांनी सोपाननाथांचा आणि योगमाया आदिमाया यांनी मुक्ताबाई यांचा तसेच हनुमंत यांनी रामदासांचा अवतार घेऊन कलियुगामध्ये भक्ती महात्मा वाढवायचे आहे. हे श्रीकृष्णांनी सांगितल्यानंतर नवनारायणांनी आमचा जन्म कसा होईल हे सांगा असे विचारले. त्यावेळी श्रीकृष्णांनी सांगितले की हे सर्व महामुनी व्यास यांनी लिहिलेल्या भविष्य पुराणानुसार होईल. म्हणजेच ब्रह्मदेवाच्या वीर्यामुळे पूर्वी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले होते. त्यामध्ये त्या वीर्याचा काही भाग उरलेला होता. त्यातून काही जणांनी जन्म घ्यावा. तर उपरिचर वसू यांनी उर्वशीला पाहता त्याचे वीर्यपतन झाले होते. ते वीर्य खाली पडले तेव्हा त्याचे तीन भाग झाले. त्यातील एक भाग यमुनेमध्ये पडला होता. तो एक भाग एका मच्छीने ग्रहण केला. त्या मच्छीच्या पोटातून कविनारायण जन्म घेतील. त्यानंतर दुसरा म्हणजे शिवशंकर ध्यानस्थ असताना कामाने त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला.
त्यावेळी त्यांनी क्रोधामध्ये येऊन तिसऱ्या डोळ्यातून अग्नी प्रज्वलित करून कामाला भस्म केले होते. त्यावेळी तो काम अग्नीमध्ये तसाच अडकून बसला होता. त्यातून अंतरिक्ष नारायण यांनी जन्म घ्यावा. तसेच पूर्वी सांगितल्याप्रमाणे ब्रह्मदेवाच्या वीर्याचे काही भाग नर्मदेच्या काठी वाळूमध्ये पडले होते. त्यातून चमस नारायण यांनी जन्म घ्यावा. त्यातीलच काही वीर्य एका सर्पिणीने भक्ष्य म्हणून गिळले होते. त्यातून अविहोत्र नारायण यांनी जन्म घ्यावा आणि पुढे मच्छिंद्रनाथ यांनी एका स्त्रीला वरद भस्म दिल्यानंतर तो भस्म त्या स्त्रीच्या हस्ते उकरड्यावरती टाकला जाईल. त्याच्यामध्ये सूर्यवीर्याने प्रवेश करून हरिनारायण यांनी जन्म घ्यावा. तसेच त्यानंतर पूर्वी झालेल्या घटनेनुसार म्हणजेच एका देवतांच्या समारंभात पार्वतीला पाहून ब्रह्मदेव यांना कामभावना जागृत झाली आणि त्यांचा वीर्यपात झाला. त्यानंतर ब्रह्मदेवाने ते वीर्य कोणाला दिसू नये म्हणून स्वतःच्या पायाने रेतीमध्ये रगडले. त्यातील साठ हजार रेतीच्या भागापासून वालखिल्य ऋषी जन्मले. त्यातील एक भाग तसाच तेथे पडून होता. तो समारंभानंतर केरासह भागीरथीमध्ये टाकला गेला होता. त्या भागातून पिप्पलायन नारायण यांनी जन्म घ्यावा. त्यानंतर सूर्यवीर्याचा एक भाग कैलिक ऋषी यांच्या अंगणात ठेवलेल्या भिक्षापात्रामध्ये पडला आहे. ते भिक्षापात्र कैलिक ऋषी यांनी युगानुयुगे तसेच ठेवले आहे. त्यातून द्रुमिळ नारायण यांनी जन्म घ्यावा. तसेच पूर्वी सरस्वती मातेला पाहून ब्रह्मदेवाचे जे वीर्यपतन झाले होते त्यातील काही भाग पृथ्वीवरील हेमाद्रीच्या जंगलामध्ये एका हत्तीनीच्या कानामध्ये पडला होता. ती हत्तीनी चिरंजीव असल्यामुळे ते वीर्य तिच्या कानामध्ये युगानुयुगे तसेच आहे. त्याच्यामधून प्रबुद्ध नारायण यांनी जन्म घ्यावा. त्यानंतर गोरक्षाच्या हाताने मातेचा पुतळा तयार होईल. त्याच्यामध्ये मंत्रशक्तीच्या प्रभावाने विष्णुवीर्य प्रवेश करून त्यामधून करभजन नारायण यांनी जन्म घ्यावा. असा सर्व इत्यांत श्रीकृष्णांनी नवनारायण यांना सांगितल्यानंतर सर्वांनी भगवत कार्यास आपली सहमती दाखविली आणि सर्व मंडळी आपापल्या स्थानी गेली. नवनारायण द्वारकेहून मंदराचलावरती गेले आणि तेथे शंकराचार्याच्या समाधीजवळ योग समाधी लावून आपापल्या जन्माच्या वेळेची प्रतीक्षा करू लागले. कालांतराने कलियुगाला सुरुवात झाली. त्यानंतर एके दिवशी कैलासावरती शिवशंकरांना पार्वती मातेने विचारले की आपण ज्या पवित्र मंत्राचा जप करतात त्याचा मलाही उपदेश करा. त्यानंतर शिवशंकर यांनी पार्वती मातेला सांगितले की हा मंत्र तुला एकांत स्थानी द्यायला लागेल आणि आपण ते स्थान पृथ्वीवरती शोधूया. असे योजून शिवपार्वती दोघेही पृथ्वीवरती यमुनेच्या काठी येऊन एकांतात बसले. त्यावेळी शिवशंकर यांनी पार्वती मातेस उपदेश करून बीजमंत्र सांगितला. त्यानंतर शिवशंकर यांनी पार्वतीला विचारले की माझ्या बोलण्यातून तुला काय बोध झाला हे तू मला सांग.
त्यावेळी पार्वती माता बोलणार त्याचवेळी यमुनेच्या नदीच्या पाण्यातून एक आवाज आला, सर्वत्र एकमेव अद्वितीय असे ब्रह्मच व्याप्त आहे. आता मी आणि तू यामध्ये काहीच द्वैत राहिले नाही, असा आवाज पाण्यातून आल्यामुळे पार्वती मातेला मोठे नवल वाटले. त्यावेळी शिवशंकर यांनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणून घेतला व ते पार्वती मातेला म्हणाले, पूर्वी उपरिचर नावाचा वसू आकाशामार्गे जात असताना त्याने उर्वशी या अप्सरेला पाहून तो कामवासनेने व्याकुळ झाला. त्यावेळी त्याचे वीर्य स्खलित होऊन ते वीर्य यमुना नदीच्या पात्रामध्ये पडले. त्याच वेळी त्या एका मच्छीने ते वीर्य गिळाले. त्यामुळे ती मत्स्य गर्भवती होऊन त्या गर्भामध्ये आता कवी नारायणाने संचार केला आहे. आता मी जो उपदेश तुला केलेला आहे तो त्यांनी ऐकला आहे. आपण आता तो आवाज ऐकला तो त्याचाच आहे, असे सांगितले. त्यानंतर शिवशंकर यांनी कवी नारायणास, तू तुझ्या जन्मानंतर पुढे बद्रिकाश्रमास ये, तिथे मी तुला भगवान दत्तात्रयांकडून उपदेश देईन, असे सांगून शिवशंकर पार्वती मातेसह कैलासावरती निघून गेले. त्यानंतर काही दिवसांनी त्या मच्छीने तिच्या पोटातील गर्भ अंड्यासहित यमुनेच्या तीरावरती वाळूत टाकला होता. त्याच वेळी आकाशातून काही बग पक्षी भ्रमण करीत होते. त्यांनी ते अंडे बघून तेथे येऊन ते अंडे फोडू लागले. त्याचवेळी त्या अंड्यातून एक दिव्य बालक प्रकट झाला आणि त्यावेळी प्रखर ऊन असल्यामुळे तो बालक रडू लागला. त्यावेळी सर्व पक्षी त्याच्या रडण्याला घाबरून उडून गेले. त्याचवेळी एक कामिक नावाचा कोळी यमुने तीरेवरती मासे पकडण्यासाठी आला होता. त्याचवेळी त्या बालकाचा आवाज ऐकून तो त्याच्याजवळ गेला. त्या कोळ्याला मूलबाळ नसल्यामुळे त्याने त्या बालकाला देवाचा प्रसाद समजून घरी नेले व त्याचा सांभाळ केला. तो बालक माशाच्या अंड्यामधून जन्मला, त्यामुळे त्याला त्यांनी मच्छिंद्र असे नाव ठेवले. मच्छिंद्र पाच वर्षाचा झाला. मच्छिंद्र त्याचे धर्मवडील म्हणजेच कोळ्यांच्या मागे मासे पकडण्यासाठी यमुना तीरी गेला होता. त्यावेळी कोळ्यांनी जाळ्यामध्ये पकडलेले मासे काठावरती वाळूमध्ये टाकले आणि त्यांनी मच्छिंद्रांना सांगितले की ते मासे टोपलीमध्ये भरून ठेव. त्यावेळी ते तडपणारे मासे बघून मच्छिंद्रनाथांना त्यांची दया आली व त्यांनी ते मासे टोपलीत न टाकता पुन्हा नदीत सोडण्यास सुरुवात केली. हा सगळा प्रकार बघून त्याचे वडील खूप रागाला आले. त्यांनी मच्छिंद्राच्या गालावरती एक जोरात चपराक लावली आणि त्याला रागाने म्हणाले, हा शहाणपणा तुला कोणी करायला सांगितला? अशी भूतदया करून पोट कसे भरायचे? अशाने भिक्षा मागून खायला लागेल, असे म्हणून तो पुन्हा मासे पकडायला लागला. त्यावेळी मच्छिंद्र मनातल्या मनात छिन्न भिन्न झाला होता. त्याला ते तडपडणारे मासे दिसू लागत होते. त्याला असे वाटले की दुसऱ्याचा जीव घालवून पोट भरण्यापेक्षा भिक्षा मागून पोट भरलेले बरे नव्हे का, असा विचार त्याच्या मनामध्ये डोक्यामध्ये सतत येऊ लागला. एके दिवशी या विचाराने मच्छिंद्र आपल्या धर्मपित्याची व मातेची नजर चुकवून घर सोडून पळाला.
तो असेच भिक्षा मागून भटकत राहिला व पुढे पुढे जातो बद्रिकाश्रमास येऊन पोहोचला. तेथे त्यांनी शिवालयात जाऊन शिवशंकराची पूजा अर्चा करू लागला. त्यावेळी शिवशंकर यांनी प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले. आता आपला नवनाथ भक्तिसार यातील अध्याय एक मधील कथा सारांश संपलेला आहे. ही कथा ऐकल्यानंतर आपणास झालेले संबंध बाधा निश्चितपणे नाहीशी होते. ही कथा आपणास आवडली तर असेलच. आता इथून पुढे काय होते ते पहा आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.